जयहिंद शैक्षणिक ट्रस्ट धुळे संचलित जयहिंद हायस्कूल व ज्युनियर कॉलेज धुळेच्या वतीने शिक्षण महर्षी कैलासवासी नानासाहेब झुलाल बिलाजीराव पाटील व्याख्यानमाला व पारितोषिक वितरण समारंभ कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शिक्षण महर्षी नानासाहेब झुलाल भिलाजीराव पाटील यांचा प्रतिमा पूजन कार्यक्रम सकाळी साडेआठ वाजता जयहिंद हायस्कूल या ठिकाणी घेण्यात आला. तर दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी शिक्षण महर्षी नानासाहेब झुलाल भिलाजीराव पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पहिले पुष्प व्याख्यानमालाचे आयोजन करण्यात आले. तर विषय अखंड कर्मयोगी नानासाहेब झेड बी पाटील हा होता. तर व्याख्याते म्हणून प्राध्यापक विलास चव्हाण हे होते. तर यावेळेस कार्यक्रम प्रसंगी जयहिंद शैक्षणिक ट्रस्टचे चेअरमन आबासाहेब विजय पितांबर पाटील हे होते. तर दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता जयहिंद हायस्कूल व ज्युनियर कॉलेज देवपूर धुळे या ठिकाणी वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ कार्यक्रम घेण्यात आला. वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या कार्यक्रमाचं पारितोषिक वितरण या ठिकाणी घेण्यात आले. तर दरवर्षी सालाबादाप्रमाणे शैक्षणिक वर्षातील विविध स्पर्धा तसेच वार्षिक परीक्षा व विविध शैक्षणिक सांस्कृतिक उपक्रमात ज्या विद्यार्थ्यांनी विशेष यश संपादन केले अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी विद्याशाखेतील गुणी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी न्यूरोसर्जन धुळेचे कन्सल्टंट डॉक्टर कपिल पाटील हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. तर डॉक्टर आशुतोष पाटील यांचे जयघोष हस्तलिखित प्रकाशन या ठिकाणी करण्यात आले. तर त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जयहिंद शैक्षणिक ट्रस्टचे चेअरमन आबासाहेब विजय पितांबर पाटील हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून आबासो डॉक्टर नितीन काकडे, उपाध्यक्ष बाळासाहेब पाटील, मानद सचिव नानासो शरद बच्छाव, संचालक मंडळ प्राध्यापक मोहन मोरे, डॉक्टर नितीन काकडे, भाऊसो प्रमोद पाटील, संचालिका ताईसो भारती भामरे, संचालक भूषण सावंत तसेच आदी मान्यवर संचालक मंडळांच्या उपस्थितीत सदर हा वार्षिक पारितोषिक वितरण कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रम प्रसंगी प्रास्ताविक पर्यवेक्षक श्री व्ही टी गवडे सर यांनी केले, तर सूत्रसंचालन डी व्ही निकम यांनी केले. तर कार्यक्रम प्रसंगी मुख्याध्यापक एस व्ही बैसाने, उपमुख्याध्यापक एस डी मोरे, पर्यवेक्षक Shri V T Gawade, M V Pimpalaskar, Shrimati V M Tingne आदी सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्यांचा गुणगौरव या ठिकाणी करण्यात आला. त्यांना प्रमाणपत्र, शिल्ड देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला.
तर विशेष रोख स्वरूपात बक्षीस देखील या ठिकाणी देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शिक्षक वर्ग, विद्यार्थी, त्याचबरोबर पालक वर्ग देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांना प्रोत्साहन मिळावे, शिक्षण क्षेत्रात त्यांनी उंच भरारी घ्यावी या उदात्त हेतूने सदर दरवर्षी वार्षिक पारितोषिक वितरण कार्यक्रम घेण्यात येत असतो.
आजच्या पारितोषिक वितरण समारंभासाठी प्रमुख पाहुणे आज न होता पुढच्या वर्षी आपल्याला पारितोषिक कसं मिळेल, आपण कुठं कमी पडलो यासाठी प्रयत्न करायचे. आणि आपल्याला गुरुजनांनी किंवा आईवडिलांनी जे शिकवण दिलेली आहे ही फार महत्त्वाची आहे, ते त्याचं पालन तुम्ही केलं पाहिजे. दोन्ही वक्त्यांनी जे सांगितलं त्याच्यातला सार एक मी तुम्हाला सांगतो की तुम्ही जीवनामध्ये नियोजन केलं पाहिजे. ह्या वयात तुम्ही म्हणाल की नियोजन, तुमचं नियोजन डॉक्टर साहेबांनी तर शंभर वर्षापर्यंतचं नियोजन करा असं सांगितलं आहे, पण तुम्ही पहिल्यांदा अभ्यासाचं नियोजन करा. डे टू डे आपल्याला काय करायचं आहे. तुम्ही चौथीत असाल तर पाचवीत स्कॉलरशिप असते, सहावीत असाल तर सातवीत स्कॉलरशिप असते. या दृष्टीने तुम्ही नियोजन केलं पाहिजे. आता जयघोष हे वाचत असताना जेव्हा आम्ही नेताजी सुभाष बापूंना अभिवादन करत होतो तेव्हा अस्मिता मला तिथं भेटली आणि मी तिला तेव्हा सांगितलं की कपिल पाटील सर जसं आता प्रमुख पाहुणे आलेले आहेत, तुम्हाला सुद्धा तुमच्या या वयात हे ठरवायचं आहे की आपण काय व्हायचं आहे, मला काय व्हायचं आहे, हे फार महत्त्वाचं आहे. प्रत्येकाने काहीतरी ध्येय ठेवलं पाहिजे, कारण आपलं ब्रीद वाक्यच आहे वर्म पयशोनाथ लघुध्येयम, not failure but low aim is crime. तुम्हाला अपयश आलं चालेल, पण ध्येय मोठं ठेवा आणि त्या दृष्टीने प्रयत्न करा. हे सगळ्यात मोठं, दोघं वक्तांनाही तेच म्हणायचं आणि मलाही तेच म्हणायचं आहे. शाळेला शिक्षकांना आणि पालकांना सुद्धा तेच वाटतं की आपल्या पालकाने भविष्यामध्ये मोठं व्हावं, चांगलं व्हावं, पण त्या दृष्टीने अभ्यास करावा. आणि सरांनी एक फार व्यवस्थित सांगितलं की तुम्ही काही झालात आत्मकेंद्रित होऊ नका, फक्त स्वतःसाठी विचार करू नका, भविष्यामध्ये संवेदनशील आहात असा आणि ह्युमर म्हणजे लोकांचं मन जाणायला शिका, आपलं म्हणणं लोकांवर लादू नका, या दृष्टीने तुम्ही काम केलं पाहिजे. आणि आजकालच्या जीवनामध्ये सेल्फ स्टडीला थोडंसं जास्ती महत्त्व दिलं पाहिजे, कारण क्लासेसवर फार आपण भर देतो. पालकांनी विचार केला पाहिजे की विद्यार्थ्यांनी सेल्फ स्टडी जर केला आणि आपले गुरुजन आहेत, काही अडचण आली तर त्यांच्याकडून आपण काही प्रश्न असतील, काही शंका असतील, त्याचं निराकरण जरूर करावं. मला माहिती आहे.